गेल्या चार दिवसांपासून राधानगरी तालुक्यात पावसानं थोडी विश्रांती घेतली आहे. मात्र काळम्मावाडी धरणातून सध्या नऊ हजार शंभर क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. परिणामी दूधगंगा नदीला mahapur आला असून नदीकाठच्या शेतात पाणी भरल्यानं भात आणि ऊस पिकं कुजू लागली आहेत. पावसाळ्याच्या सुरुवातीपासूनच काळम्मावाडी धरणातून वीज निर्मितीसाठी पाण्याचा विसर्ग सुरू केला असता तर दूधगंगा नदीचा mahapur टाळता आला असता.
काळम्मावाडी धरणात सध्या बावीस टीएमसी पाणीसाठा झाल्यानं धरण शहाऐंशी टक्के भरलंय. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात आतापर्यंत दोन हजार सहाशे एक्क्याऐंशी मिलीमीटर पाऊस नोंद झालाय. मात्र पावसाळ्याच्या सुरुवातीपासूनच काळम्मावाडी धरणातून पाणी विसर्ग केला नाही. गेल्या आठ दिवसांपासून काळम्मावाडी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झालाय. परिणामी दूधगंगा नदी काठावरील शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. गेले आठवडाभर शेतात पाणी साचून भात आणि ऊस अशी पिकं कुजू लागली आहेत. काळम्मावाडी धरणातून सुरुवातीपासून थोडाफार पाणी विसर्ग केला असता तर पावसाची तीव्रता वाढल्यानंतर विसर्ग वाढवण्याची गरज आली नसती. त्यामुळं सध्या दूधगंगा नदीला आलेला mahapur म्हणजे धरणातील पाणी विसर्गाचं नियोजन चुकल्याचा परिणाम आहे, असा आरोप शेतकरी वर्गातून होतोय. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी जलसंपदा विभागांच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करत नाहीत, त्यामुळे शेतकरी उद्ध्वस्त होत असल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अजित पवार यांनी केलाय.
काळम्मावाडी धरणातून आज दहा हजार क्युसेसने या ठिकाणी पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. याचा फटका नदीकाठच्या शेतकऱ्यांना बसलेला आहे. ऊस पीक असेल, भात, सोयाबीन या ठिकाणी कुजा लागलेला आहे. पाऊस ओसरलेला आहे, तरीसुद्धा आज हे पाणी सोडल्यामुळं पुढच्या सात आठ दिवसामध्ये ही परिस्थिती कायम राहणार आहे. त्यामुळं पिकांना प्रचंड प्रमाणात या ठिकाणी नुकसान पोहोचणार आहे. याला खरं तर जबाबदार कोण? शासन आणि पाटबंधारे विभाग यांचा समन्वय नसल्यामुळं जसं राधानगरी धरणातनं पंधराशे क्युसेसनं गेल्या दहा बारा दिवसापासून विसर्ग करण्यात आला होता, त्याच पद्धतीनं काळम्मावाडी धरणातनं सुद्धा केला असता तर आज शेतकऱ्यांच्यावरती ही वेळ आली नसती.
एकीकडे गेल्या काही वर्षात काळम्मावाडी धरणाला लागलेली गळती थांबत नाहीये. धरणाच्या कालव्याबद्दलही अनेक समस्या आहेत. नुकतीच जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी काळम्मावाडी धरणाला भेट दिली होती. मात्र धरणातून अचानक विसर्ग वाढवल्यानं दूधगंगा नदीला mahapur आलाय. पावसाळ्याच्या सुरुवातीपासूनच काळम्मावाडी धरणातून वीज निर्मितीसाठी पाण्याचा विसर्ग सुरू केला असता तर हा mahapur निश्चितच टाळता आला असता, अशी शेतकऱ्यांची धारणा आहे.